श्रीरामपूर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे श्रीरामपूर जिल्हा व शिवस्मारक मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समिती व शिवप्रहार प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून साखळी उपोषण आंदोलन सुरू असून या आंदोलनाला एक महिना पूर्ण होऊनही प्रशासनाने आंदोलकांच्या मागण्यासंदर्भात अद्यापपर्यंत ठोस कृतिशील कारवाई केल्याचे अजूनपर्यंत लेखी दिले नसल्याने आज आंदोलनस्थळी शिवप्रहारचे प्रमुख सूरज आगे यांच्यासह आंदोलकांनी मुंडन आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आला आहे. शासन जोपर्यंत श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी चौकात शिवस्मारक व प्रभू श्रीराम प्रभूंच्या नावाचा श्रीरामपूर जिल्हा या मागणी संदर्भात कृतिशील कारवाई करत नाही, तोपर्यंत पुढील काळात शिवप्रहार व जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून आंदोलन चालूच राहील, असा इशारा शिवप्रहार प्रमुख माजी पोलीस अधिकारी श्री सूरजभाई आगे यांनी दिला आहे.
Shrirampur जिल्हा कृती समिती व शिवप्रहारच्या माध्यमातून दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून चालू असलेल्या साखळी उपोषण आंदोलनाचा आज 30वा दिवस आहे. आज 14 सप्टेंबर 2024 रोजी एक महिना पूर्ण झाल्यामुळे आम्ही शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी मुंडन आंदोलन केलेलं आहे. तरी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवछत्रपतींचं स्मारक आणि प्रभू श्रीरामांच्या नावाने श्रीरामपूर हा हिंदुस्थानातला पहिला जिल्हा घोषित करावा, यासाठी आमचं हे आंदोलन असंच पुढे चालू राहणार आहे. जोपर्यंत शासन ठोस कृतिशील लेखी देत नाही, तोपर्यंत आंदोलन त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवणार.
BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.